आर्नव इंग्लिश मीडियम स्कूलच्या बसचे पुढील टायर फुटल्याने अर्नव इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी थोडक्यात बचावले आज दिनांक वीस जून रोजी सकाळी सा साडेआठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास आर्नव इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी घेऊन निघालेली स्कूल बस वैराग बार्शी रोडवरील सेंट्रल बँकेसमोर आले असता अचानक ड्रायव्हरकडील समोरील चाक फुटले डायव्हरने प्रसंगावधान राखत बस रस्त्याच्या बाजूला उभा केल्याने पुढील अनर्थ टळला यावेळी बसमध्ये सुमारे पन्नास ते साठ विद्यार्थी होते बस बाजूला झाल्यानंतर टायरची पाहणी केली असता सर्व टायर हे रिमोटिंग केलेले आढळून आले या संस्थेच्या गलथान कारभाराविषयी जमावाने स्कूल बसच्या ड्रायव्हरला व कर्मचाऱ्याला विचारले असता त्यांनी पालक फी भरत नसल्याचे कारण दिले आणि वेळ मारून नेली याविषयी संस्था चालकाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी पालक वर्गातून होत आहे